नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील lagnanantar Hoilch Prem ही मालिका दिवसेंदिवस लोकप्रिय होताना दिसत आहे. दरम्यानच या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात एक अढळ स्थान निर्माण केलं आहे. अशातच मालिकेतील एका अभिनेत्रीच्या खऱ्या मुलीची अभिनय क्षेत्रात पहिल्यांदाच एंट्री होत आहे. या मालिकेतील मानिनी ही भूमिका खूप लोकप्रिय होताना दिसत आहे. मानिनी ही भूमिका अभिनेत्री रुजुता देशमुख हिने साकारली आहे. रुजुता हिने अनेक मालिका, नाटक, चित्रपट अशा तिहेरी माध्यमातून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलेला आहे. ऋतुजाचे पती शिरीष जोशी हे देखील अभिनेते आहेत. अभिनेत्री रुजुता यांच्या मुलीने त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले आहे. रुजुता देशमुख यांची मुलगी साजिरी हिचे सिनेसृष्टीत पदार्पण झाले आहे. तिचा एप्रिल मे नव्याण्णव या चित्रपटात तिने मुख्य भूमिका साकारली आहे. तर या चित्रपटात तिने जाई हे पात्र साकारले आहे. साजिरीचा हा पहिलाच चित्रपट असून तिने आता सिनेसृष्टीत पदार्पण केले आहे. सोळा मे रोजी हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. रुजुता आणि साजिरी यांच्या दोघींच्या दिसण्यात बरचसं साम्य आपल्याला आढळेल. साजिरी हिला अभिनय विश्वाच्या या प्रवासासाठी चाहत्यांकडून खूप खूप शुभेच्छा मिळाल्या आहेत.
मालिका.
मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.